संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाला राज्यभर मोठा प्रतिसाद पाहायला मिळत असून छत्रपती संभाजीनगरासह राज्यातील विविध ठिकाणी सिनेमागृह हाऊसफुल झाले. या चित्रपटाच्या यशानंतर चित्रपटाच्या टीमशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाला राज्यभरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तर अ, सिनेमागृह हाऊसफुल झालेले आहेत आणि या ठिकाणी अक्षरशः प्रेक्षकांना वेटिंगवर थांबावं लागतंय. एवढा हा सिनेमा चर्चेत आहे आणि या सिनेमाचा चाहतवर्गसुद्धा वाढलेला आहे. आपल्यासोबत कलाकार, निर्माते, दिग्दर्शक स्वतः आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काय सांगाल मनोज जरांगे पाटील, असंच मला तुम्हाला म्हणावं लागेल, कारण मनोज जरांगे पाटलांना पाहण्यासाठी म्हणजे तुम्हाला पाहण्यासाठी अ, मोठी प्रेक्षकांची गर्दी सिनेमागृहात पाहायला मिळते. कोरोनानंतर पहिल्यांदा हाऊसफुल तुम्ही थिएटर केलेत, काय सांगाल?
लोकशाहीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला माझा मानाचा जय शिवराय. स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आदरणीय जरांगे पाटलांवरती हा सिनेमा बनला, संघर्ष आता मनोज जरांगे पाटील. आणि ह्या सिनेमाला विचार केला नव्हता ह्याच्या दहापट प्रतिसाद हा पहिल्याच दिवशी दिसतोय. म्हणजे आणि ह्या सिनेमात सगळं खरं दाखवलंय.
माननीय जरांगे पाटलांचा जो संघर्ष आहे तो या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही मांडायचा प्रयत्न केला आणि तो चांगल्या पद्धतीने मांडण्यात आला याची आम्हाला आज या ठिकाणी पावती भेटती. कारण आज राज्यभर या चित्रपटाचे शो हाऊसफुल होताना दिसत आहेत. ज्या ठिकाणी दोन शो आहेत त्या ठिकाणी चार चार पाच पाच शो होत आहेत. म्हणजे हा विषय जसं आम्ही पहिलंच बोलायचो की हा विषय बनवताना आम्ही बनवला आहे, परंतु हा पूर्ण समाज हातात घेणार आहे आणि त्याच पद्धतीने समाजाने या ठिकाणी करून दाखवले.
वाद बिलकुल पाहायला भेटणार नाही, कारण पूर्ण जे दाखवलेलं आहे ते रिअल दाखवलेलं आहे. ते संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. लहान बाळापासून ते वयस्कर प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे की जरांगे पाटलांच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी आम्ही चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोणावरती आम्ही असं एक आपण जे म्हणू आपण की चिखलफेक असेल किंवा त्याला काहीतरी चा वेगळ्या पद्धतीने दाखवणं असेल की अशा पद्धतीने आम्ही काही केलेलं नाही.
सर्वाधिक जास्त चालणारा चित्रपट म्हणून ह्या चित्रपटाचं नावही आता हे डायरेक्टर घेताना आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.
तर संघर्ष योद्धा चित्रपट पाहिलेल्या प्रेक्षकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील राज्यभरामध्ये प्रसिद्ध झाला आहे आणि मात्र यामध्ये काही असे पात्र देखील आहेत, त्या पात्रांमुळं हा चित्रपट सर्वाधिक जास्त चर्चेत आहे. एक म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि दुसरे म्हणजे काही माजी मंत्री आणि त्यासोबतच वकीलही आहेत, त्यामुळे त्यांचे पात्र जे आहे ते सर्वाधिक जास्त चर्चेत आहेत. आपण ज्यांनी हा चित्रपट पाहिला आहे त्यांना विचारूयात चित्रपट कसा होता आणि त्यांना काय आवडले. काय सांगाल, चित्रपट कसा होता, काय काय आवडलं चित्रपटात?
चित्रपट हा अत्यंत चांगला होता आणि आदरणीय मनोजदादा जरांगे हे अत्यंत साधारण आणि गरीब कुटुंबातले आहे, तर त्यांचा अत्यंत अ, संघर्ष जो आहे पूर्णपणे दाखवला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त भूमिका आवडली असेल तर ती भूमिका ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि अ, छगन भुजबळ यांची भूमिका खूप छान वाटली त्याच्यामध्ये.
मात्र त्यांचा आणि कधी जरांगे पाटलांचं कधी जमलं नाही, छत्तीचा आकडा होता.
हा होता ना, आहे ना, तो राहणारच आहे. आणि तो छत्तीचा आकडा हा जो आहे तो जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तो छत्तीचा आकडा हा राहणार.
मनोज दादा जरांगे पाटील यांच्या त्यांनी आतापर्यंत त्यांच्या जीवनात काय संघर्ष केला ह्या या फिल्ममध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर सर्वांना त्यांचा संघर्ष काय आहे ते बघण्यासाठी सर्वांनी जरूर जरूर सहकुटुंब सहपरिवार हा पिक्चर बघावा. जय शिवराय.
आपण या ठिकाणी पाहता यांनी चित्रपट पाहिलेला आहे. चित्रपट पाहिल्याच्या नंतर त्याच्या प्रतिसाद आणि प्रतिक्रिया सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये असं काय भूमिका आहेत त्या साकारल्यात, त्यामुळं चर्चेचा विषय जो आहे तो बनलेलाच आहे. मात्र यातील काही भूमिका सर्वसामान्य जनतेला खूपच आवडल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलंय. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.
यूज अँड थ्रो ही भाजपची प्रवृत्ती.